नमस्कार, Swarajya Mazaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमदार किरणजी लहामटे साहेब यांची जनसंवाद यात्रा अकोले तालुक्यामध्ये चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी जनसंवाद यात्रेला पाहायला भेटतोय. मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी येतात, आमदार साहेबांचं स्वागत करतायत. पाहू शकतो पठारामधल्या ज्या गावांमध्ये आमदार साहेबांनी दौरा केलेला आहे आणि आता आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी अकोले तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेब आहेत. साहेब, आपला जनसंवाद यात्रा आता चालू आहे, तर कशा पद्धतीने प्रतिसाद आहे?
खूप चांगला प्रतिसाद आहे. आता तुम्ही इथं पाहिलं असेल की दुपारचे 3 वाजून गेलेत. खुंटेवाडी तसं एक छोटंसं गाव आहे, पण तरीसुद्धा इथं मायमावल्या गावकरी 25 लोक स्वागतासाठी आहेत. जी मोठी गाव आहे तिथं तर प्रचंड. आता तुम्ही पाहत असाल की पठार जो भाग आहे तिथले 27 गावांमध्ये एवढं जल्लोषात स्वागत झालं. इकडं चास असेल किंवा लिंगदेव असेल, इथं जोरात स्वागत झालं. सकाळी इकडे बेलापूर त्या परिसरामध्ये खूप उदंड प्रतिसाद आहे आणि लोक भेटतात आनंदानं, त्यांना आनंद होतो. कारण त्यांच्या बोलण्यातून येतं की असं कधी कोणी आम्हाला भेटतच नव्हतं, नेते मंडळी एवढा कधी वेळ देतच नव्हते, त्या एवढी कामं झाली तेवढी कधी कामं होतच नव्हते. त्यामुळे समाधानी आहेत. अजून पुढचीही कामं सांगतायत, नक्कीच सांगितले पाहिजे, ती कामं पण केली पाहिजे आमच्याकडे.
निश्चितच साहेब, परंतु किरणजी लहामटे साहेब म्हणजे हे जनतेतील आमदार ही महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि नेहमीच तुम्ही जनतेमध्ये असतात, तरी सुद्धा तुम्ही जनसंवाद यात्रा का, म्हणजे त्या पाठीमागचा उद्देश काय तुमचा?
मगाशी तुम्ही सगळं ऐकलं की जनसंवाद यात्रा याच्यासाठी सांगितलं की स्वातंत्र्य भेटलं पण स्वैराचार वाढायला नको, अधिकार भेटला पण जबाबदाऱ्या पण कळल्या पाहिजे. ह्या निमित्तानं लोकांमध्ये त्या जबाबदाऱ्या जागवायच्या, देशभक्ती जागवायचा प्रयत्न आहे माझा. आणि बाकी कामं बिमं हा तर आहे अजेंडा सगळा. काही लोक गावं परिपूर्ण व्हावी म्हणून अजून कामं सांगणार आहे. समजा आजही जर शाळा, पाणी, आरोग्य तुम्ही पाहत असाल, विरोधक म्हणता की यानं फक्त रस्ते केले, तर तसं नाही. आता तुम्ही वार्ताहर आहेत, तुम्ही पाहता की आता उंच खडकसारख्या ठिकाणी सुंदर शाळा केली, अकोल्यासारख्या ठिकाणी, अशा बरं राजूरसारख्या ठिकाणी, अशा असंख्य गाव आहेत का तिथे मी शाळेंचं पण काम केलं. पाण्याचं जलजीवनच्या माध्यमातून बऱ्याच योजना चालू आहेत, मी स्वतःही लक्ष घातलं आहे. मग शाळा झाली, पाणी झालं, आरोग्याच्या बाबतीत तुम्ही करोनाच्या काळात तुम्ही पाहत असाल, आता उपजिल्हा रुग्णालय होतं त्याच्या आधी मी जवळजवळ 10-12 ॲम्ब्युलन्स दिल्यात, दवाखान्यांची क्षमता वाढवली आहे. म्हणजे शाळा, पाणी, आरोग्य, रस्त्यांची कामं केली, लाईटची कामं केली. म्हणजे आत्तापर्यंत लाईटची कामं जवळजवळ 37-38 कोटीच्या पुढची कामं मी केलेत. प्रत्येक घरापर्यंत, वाड्यांपर्यंत. आता त्या पाचण्याच्या कुठल्या तरी दऱ्यामध्ये 38 लाख रुपये लागले, 8-10 घरच आहे तेवढे मी दिले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करतोय. आणि आता तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अर्थमंत्री अजितदादा पवार, आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना आणली. आमच्या बहिणी बघा, हे हात आमचे रोज
नाही, मला तोच प्रश्न विचारायचा होता की आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी योजना आल्या, परंतु बहिणींसाठी योजना नव्हती, तर याला कसा प्रतिसाद, बहिणी कशा भावना मांडतायत?
उदंड प्रतिसाद आहे, एकदम आनंदी आहेत बहिणी. म्हणजे मी त्या कोट्याच्या खांडगेदाऱ्यात गेलो, अजून कुठं गेलो तो आमच्या महिला लेझिम खेळत होत्या महिला भगिनी, आणि एवढा रात्रीच्या 11 11 11:30 वाजेपर्यंत सभा चालत आहेत आणि लोक वाट पाहत आहे. उलट दुपारपेक्षा लोक म्हणते संध्याकाळी उशीर आलं तरी चालेल, पण 5-6 नंतर या. तर असं सगळं आहे. हे प्रेम भेटायला खरं तर नशीब लागतं आणि हे लोकांनी प्रेम दिलं, याच्यातून उत्तरही होण्यासाठी काम करत राहील, काम करत राहील, काम करत राहील. हा देश आपल्या सगळ्यांचा आहे. ते विरोधक आहे ते पण आपलेच आहे, कारण सारे भारतीय आपले बांधव आहेत.
निश्चितच साहेब, परंतु महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त निधी हा तुम्ही तालुक्यासाठी आणला. म्हणजे आजही काही लोक म्हणतात की 40 वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी अकोले तालुक्यात आला. मग तुमच्या दृष्टीने असे काही कोणते कामं राहिलेत का? म्हणजे तुमच्या ज्या भावना आहेत किंवा तुमचे समाधानी आहात का कामामध्ये?
माझ्या कामावरती मी खरोखर खूप समाधानी आणि जनताही समाधानी, कारण एवढा मोठा निधी मी जिल्हा परिषदेत होतो 20 लाख, 40 लाख, 50 लाख, लय तिला कोटीसाठी भांडणं करायचो आम्ही. पण इथं जवळजवळ 2300-2400 कोटीचा निधी आला. प्रत्येक गावात गेल्या कोटी, 2 कोटी, 4 कोटी, 5 कोटी, छोटी वाडी म्हणते कोटीभर निधी आला आमच्या गावात. ते असं सगळं पाहताना कधी कधी एवढा निधी आणला मला चिमटा घ्यावा लागतो मला स्वतःला की अरे खरंच एवढा मोठा निधी तू आणलाय का? याच्यात भरपूर कामं झाली, परंतु तरी अजून माझं स्वप्न आता MIDC पण होती, तुम्हाला माहीत आहे, पण त्याही पलीकडे जाऊन मला अजून तो देवीचा घाट करायचा आहे, का घाटघर चोंडे रस्ता पूर्णत्वाला गेला पाहिजे. अजून मुळा बारामाही नाही आहे पाण्यात, यावर्षी थोडीशी अडचण आली, मला जाणीव आहे, त्यामुळं तिथं एखादा लोअर आंबीत करता येते काय, पाण्याचा प्रश्न आहे, गोदावरी खोऱ्यात नवीन बंधारे बांधता येत नाही, ते एक माझं स्वप्न अपुरं आहे. तोलारखीन पुढं बऱ्याच दिवसाची लोकांची ते एक स्वप्न अपुरं आहे. तिकडे गेलो तर बिताका प्रकल्प आहे, ते एक म्हणजे अशी 4 महत्त्वाची कामं माझी राहिलीत आणि मला खात्री आहे की ही मायबाप जनता परत मला आमदार करेल, परत अजितदादा मला निधी देईल, परत मी लोकांची कामं करत राहील.
निश्चितच जनतेच्या भावना तुमच्यासोबत आहे, जनता तुमच्यासोबत आहे, परंतु काही दिवसापूर्वी शरद पवारांची या ठिकाणी सभा झाली, त्या ठिकाणी शरद पवारांनी एक आपल्यावरती टीका केली होती की मी माणसावरती विश्वास ठेवला पण तो दुसरीकडे जाऊन बसला, त्याच्याकडे आपण कसं पाहता?
मी पवारसाहेब आजही त्यांच्याबद्दल मला आदर आहे. त्यांनी सांगितले साहजिक आहे की त्यांच्या टीममध्ये नाही राहिलो, मी दुसऱ्याच्या टीममध्ये गेलो, ते म्हणणारच आहे की याला कुठं बसावं या डॉक्टरला कळालं नाही. पण ते शेवटला एक खूप चांगलं वाक्य बोललेत की जनता यांना यांची योग्य जागा दाखवतील, योग्य जागा जनता दाखवेल. योग्य माझी योग्यता चांगली असेल तर लोक मला वरती, ज्या अर्थी अजितदादानं मला तालुका अध्यक्ष बनवलं तर मला वाटतं त्याच्यात सगळं काही आहे. पवार साहेबांना हेच म्हणायचं होतं की आमदार साहेब तुम्हाला मी मंत्री
म्हणजे तालुका अध्यक्ष केला, आता मंत्रिपद करणार असं म्हणायचं होतं.
हा, पवार साहेबांना तेच सांगायचं होतं की आमदार साहेब तुम्हाला राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री नाही करता आलं मला, पण आता जनता तुम्हाला त्या जागेवर बसवणार असं.
निश्चितच. तर हे होते अकोले तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेब. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता का मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी यांच्या जनसंवाद यात्रेसाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ आहेत. आपण काही ग्रामस्थांशी बोलणार आहोत. आमदार साहेब त्या निमित्ताने साहेब खुंटेवाडीचे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साहेब, आपल्या गावामध्ये आज जनसंवाद यात्रा आली होती, त्या निमित्ताने आमदार साहेब आले. आपल्याला किती निधी दिला आणि आपण त्याबाबत समाधानी आहात?
नाही, तसं आमदार साहेबांनी आम्हाला म्हणजे आमच्या गावाच्या लोकसंख्येच्या अधिक निधी दिलेला आहे आणि जो निधी दिला आम्हाला आता रस्त्यासाठी 1 कोटी 25 लाख दिले, त्याच्यापूर्वी 80 लाख दिले, ह्या सभा मंडपासाठी पहिले 20 लाख दिले आणि आता 26 लाख आहेत. म्हणजे आता ह्या वर्षी म्हणजे जवळजवळ आम्ही ह्याच्यामध्ये समाधानी आहोत.
समाधानी आहे.
समाधानी.
म्हणजे आता भविष्यात ज्यावेळेला निवडणूक होतील त्यावेळेला आमदारांसाठी पाठीमागे तुम्ही उभे राहणार?
हो, बघा, कामाचं आउटपुट ज्याच्याकडे असतं, जो माणूस काम करतो, नुसतं भाषणं करून जो काम करत नाही त्यांच्या बाजूला आम्ही जाणारच नाही. त्याच्यामुळं आम्ही निश्चितपणे.
निश्चित. बाबा, काम झाले, विकास झाला?
हा, विकास झालाय मग.
काय काय कामं झाली?
बस हे मंडपाचे काम झालं, मारुतीच्या देवळापुढं रस्ते झालेत,
पाणी पुरवठा,
पाणी पुरवठा. आमदारांनी साहेबांनी चांगलं काम केलं आमचं.
बाबा, समाधानी आहे तुम्ही?
समाधानी, समाधानी.
काय तुम्हाला काय अजून कोणते कामं व्हायला पाहिजे असं?
काय नाही, आता आज आमची रस्त्याची कामं काही थोडे अपुरी राहिले काही आहे.
म्हणजे आता ते भविष्यात होऊन जातील.
हो, होणार आता ते होणार.
म्हणजे आता तुम्ही झालेल्या कामांबद्दल समाधानी आहात?
समाधानी.
निश्चितच. हे होते खुंटीवाडी गावचे ग्रामस्थ आणि हेही आपल्या भावना मांडतायत की आम्ही झालेल्या कामाबद्दल समाधानी आहोत आणि भविष्यात आम्ही आमदार किरण लहामटे याच्यासोबतच राहणार आहोत. Swarajya Mazaसाठी हर्षदीप डावरेसह आबासाहेब मंडलिक, खुंटेवाडी, अकोले.